जय मंगळनाथ गोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण नवीन रेसिपी पाहणार आहोत, Baba Ganoush. हा एक वांग्याच्या भरताचाच प्रकार आहे. भरताच्या वांग्याचं वेगळं रूप मी तुम्हाला याच्यात दाखवणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं, चला तर मग बघूया साहित्य. तर हे पहा, मी त्यासाठी दोन मोठे मोठे असे काळे वांगे मिळतात ते घेतले आहेत. हे स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. हे आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. हे पांढरे तीळ आहेत, याचा आपण ताहिनी म्हणजेच याचा सॉस बनवणार आहोत. चिरलेली कोथिंबीर, लिंबाचा रस, स्वादानुसार मीठ, लसण आल्याची पेस्ट, थोडंसं तेल आणि लाल मिरची पावडर. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, वांग्याला आधी असं छान तेल लावून घ्यायचं आहे की भाजल्यानंतर फक्त ह्याची सालच निघेल आणि आतला आपल्याला गर जसाच्या तसा वापरता येईल. त्यासाठी आधी तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. हीच वांगी जर आपण चुलीमध्ये भाजली ना, हारावर ठेवून भाजली तर ती खूप स्वादिष्ट लागतात, चव काही त्याची वेगळीच लागते. पण आता चूल कुठे आणायची ना, इथे चूल नाही आहे माझ्याकडे, म्हणून मी हे गॅसवरच भाजून घेत आहे. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर आता ही माझी वांगी भाजून झाली आहेत. कशी छान भाजली आहेत पहा, आतनं पूर्ण अशी शिजून निघालेली आहे. आता ही वांगी पूर्ण भाजल्यानंतर आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ही प्लेटमध्ये ठेवली आहे, गरम गरमच आहेत. आता याचा सुरीने मी साल काढून घेते आहे. खूप गरम असल्यामुळे हात नाही लावू शकत आहे याला मी. हे पहा, तर हळूहळू करून असं सगळं साल व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. हे वांग्याचं भरीतच आहे एक प्रकारचं. माझी आई कशी करायची, अशीच गॅसवर वांगी भाजून घ्यायची आणि त्याचं असं वाटीखाली रगडून घ्यायचं आणि त्याच्यात तेल, तिखट, शेंगाचं तिखट, शेंगाचं कूट वगैरे असं घालून, मीठ घालून ते आम्ही भरीत असं खायचो. ते पण रुचकर लागत असे. हे पहा, आता ही वांगी मी आता आत चिरून घेत आहे. आतमध्ये खराब आहे का पाहिली आहे वांगी. आता हल्लीची कशी आहेत वांगी, किडकी निघतात आतनं, त्यामुळे डायरेक्ट भाजून घेणं आणि ते रगडून घेणं नाही हे वाटत. त्याच्यामुळं मी काय केलं, आधी सगळं चिरून आतमध्ये चेक करून घेते, कुठे काही किडलं आहे का, घाण आहे का. पण स्वच्छ निघाली ही दोन्ही वांगी.
आणि आता ही चिरल्यानंतर काय करते, मी थोडंसं चाळणीमध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं काही पाणी असेल ना तर ते निघून जाईल पाणी. 2-3 थेंबच निघाला, असं काही जास्त नाही निघालं. आता हे आपण मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता इकडे आपण काय करूया, तिळाचा सॉस करून घेऊया. पूर्वी कसं शेंगाचं कूट घालायचे त्याच्यामध्ये, त्याच्याऐवजी मी याच्यामध्ये काय केलं, तिळकूट म्हणजे तिळाचा कूट करून त्याच्यामध्ये मग तेल घालून त्याची पेस्ट केली आणि ते वापरलेलं आहे. तर त्याची चव न्यारीच लागते. हे पहा आता छान मंद आचेवर असे छान भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचा कलर नाही बदलला पाहिजे, पांढरेच दिसले पाहिजेत. आता हे तीळ मी मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेते आणि हे आधी कोरडे वाटून घेते. त्याच्यामध्ये की नाही तेल आता लगेच नाही घालायचं, नाहीतर मग ते मोठे राहतात, ते वाटले नाहीच जाणार चांगले. आता हे तीळची पावडर करून घेतली आहे ना, आता याच्यामध्ये थोडंसं ऑइल टाकून घेते आणि मग परत एकदा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, आता हे दुसऱ्या भांड्यामध्ये घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी लसण आल्याची पेस्ट टाकली आहे, थोडीशी हळद पावडर टाकते आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता लिंबाचा रस ओतून घेऊया. साधारण मी एक छोटं लिंबू घेतलं होतं, त्याचा रस घेतला आहे. आणि हे तिळकूट म्हणजे तिळाचा सॉस जो तयार केला आहे तो घेऊया. मी तो साधारण 2 चमचे घेत आहे, 2-2.5 चमचे वापरला तरी चालेल. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. ही पहा झाली माझी रेसिपी, कशी छान वाटते. आता याच्यावर आपण काय करूया, थोडंसं लाल तिखट भुरभुरूया, वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि तेल. तुमच्याकडे जर ऑलिव्ह ऑइल असेल तर तुम्ही ते वापरू शकता. मी इथे साधंच तेल माझं जे नेहमी वापरते तेच तेल वापरलेलं आहे. तर हे Baba Ganoush तुम्ही पिट्टा ब्रेड, साधा ब्रेड, भाकरी, चपाती किंवा नानसोबत खाऊ शकता. तर तुम्ही पण ही रेसिपी करून पहा आणि कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपली मनपूर्वक आभारी आहे. अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करा माझ्या Swadgathaला. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.